श्रीरामपूर येथील पंचवीस वर्षीय युवकाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. अकोट तालुक्यातील धारगड लगतच्या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या सुसाईड पॉईंटजवळ श्रीरामपूर येथील साहिल मनीष राठोड वय पंचवीस वर्ष या शिवभक्ताचा रक्षाबंधनाच्या दिवशी सोमवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अकोट तालुक्यातील धारगड येथे यात्रेनिमित्त अकोला येथील पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाच्या अंतिम वर्षाला शिकणारा साहिल मनीष राठोड, त्याचा भाऊ वेद व मित्र धारगड येथील महादेवाचे दर्शन घेऊन परत येत असताना पीरबाबाजवळ असलेल्या नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी बसला होता. एवढ्यात साहिलचा पाय घसरून तो प्रवाहाबरोबर वाहून गेला. तो बुडत असताना दोन ते तीन वेळा वरती सुद्धा आला. मात्र डोहात पाणी जास्त असल्यामुळे व पोहता येत नसल्याने तो वरती येऊ शकला नाही. अखेर त्याचा डोहात बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती अकोट ग्रामीण पोलिसांना कळताच पोलीस स्टेशनचे कर्मचारी व पोपटखेड येथील एकलव्य बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेऊन साहिलचा मृतदेह डोहाच्या बाहेर काढला. साहिलच्या मृतदेहाचे अकोट ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. तो श्रीरामपूर येथील रहिवासी व महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना यवतमाळचे जिल्हाध्यक्ष मनीष राठोड यांचा मुलगा असून मृतकाच्या पश्चात वडील, आई, भाऊ असा मोठा आप्त परिवार आहे. साहिलच्या अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. साहिलच्या पार्थिवावर मंगळवारी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुसद येथील हिंदू स्मशानभूमीतील मोक्षधाम येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्काराला आमदार इंद्रनील नाईक, सदबाराव मोहटे, श्रीराम पवार, दिगंबर जगताप, बाबूसिंग आडे, माजी उपसभापती विजय जाधव, अनुकूल चव्हाण, दयाराम चव्हाण, प्राध्यापक टी एन बूब, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, गट शिक्षणाधिकारी उमरखेड संजय कांबळे, महिला व बालविकास विभागाचे माने उत्तम चव्हाण, अमर राठोड, मयूर राठोड, आशिष काळबांडे, हरीश सेता, वैभव फुके, विक्रम गट्टानी, संदीप चव्हाण, प्रदीप मोहटे, विजय जाधव, पंकज राठोड, पत्रकार अनिल चेंडगाळे, ललित सेता, जामगडे सर, दीपक महाडिक यांच्यासह विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, अधिकारी, शिक्षक व नातेवाईक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध संघटनांच्या वतीने ललित सेता यांनी तर समाजाच्या वतीने मुंगशी येथील सखाराम चव्हाण कारभारी यांनी श्रद्धांजली अर्पण केली.